नमस्कार मंडळी, तर मला बरेच भक्त विचारत असतात की स्वामी महाराजांची पूजा करताना आळस येतो, जांभई येते, डोळ्यातून पाणी येतं, तर या सगळ्यांवर काय उपाय आहे ते पण सुद्धा जाणून घेऊया आणि स्वामींचा संकेतसुद्धा जाणून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नित्य पूजापाठ करताना वारंवार जांभई येणे, डोळे मिटणे किंवा झोप येणे याबद्दल स्वामींच्या परंपरेत काही खास संकेत दि-, दिलेले आहेत. संकेत नकारात्मक नसून आपल्याला स्वामी सकारात्मक सुद्धा देतात. स्वामींच्या परंपरेनुसार याचा अर्थ काय? मन स्थिर नसणे. तुम्हाला मन केंद्रित करा असा इशारा देत आहेत आपले स्वामी. पूजा करताना मन भटकते, दिवसातील चिंता डोक्यात असतात, त्यामुळे शरीर शिथिल होते आणि जांभई येते. संकेत असा आहे की मन शांत करून माझ्यावर ध्यान केंद्रित कर असा स्वामींचा इशारा मानलेला आहे. शरीरातील ऊर्जा मंदावली आहे. आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्याचा संकेत म्हणजे जांभई येणे, प्राण कमी पडणे. पूजेत बसल्यावर शरीराला ऊर्जा वाढव असा नैसर्गिक संकेत आपल्याला मिळ-, मिळतो. तर याचा अर्थ स्वामी महाराज सुचवत आहेत की श्वासावर लक्ष दे, प्राण उंचव. तर पूजा करताना नकारात्मक भार कमी होत आहे. काही वेळा सतत जांभई येणे म्हणजे घरातील किंवा मनातील थकलेली जड ऊर्जा बाहेर पडत आहे. हे प्रत्यक्षात चांगले लक्षण आहे, जसे एखादी अडचण हलकी होत आहे. स्वामी सांगू पाहतात की शरीर मन शुद्ध करून मग माझ्या ध्यानाला बस. कधी कधी पूजा सुरू लगेच झोप येते, म्हणजे आपले शरीर आध्यात्मिक प्रक्रियेसाठी तयार नाही. याचा अर्थ स्वामी म्हणतात की आधी थोडी ऊर्जा वाढव आणि मग माझेच नामस्मरण कर. झोप जांभई कमी करण्यासाठी स्वामींचा सोपा असा उपाय मी तुम्हाला सांगते. पूजेच्या आधी फक्त दोन मिनिटं करायचं आहे. तर पाच वेळा खोल श्वास घ्यायचा आहे. प्राण स्थिर करा. नाकातून दीर्घ श्वास घ्या, दोन सेकंद थांबा, हळूवार ते तोंडावाटे बाहेर सोडा. तर स्वामींचे नाव सात वेळा आपल्या मनात धरा. ओम श्री स्वामी समर्थ. नुसते मनातही म्हटले तरी चालेल. डोळे बंद करून दहा सेकंद फक्त स्वामींचा चेहरा मनात आणा. हे केलं की पूजा दरम्यान सत्तर ते ऐंशी टक्के झोप येणे, डोळ्यातून पाणी येणे, जांभई येणे या सर्व समस्यातून सुटका तुम्हाला नक्की मिळेल. तर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. अजून कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा विचारा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आपण स्वामी भक्त जोडण्याचा प्रयत्न करत आहोत. एक एक सबस्क्रायबर म्हणजे आपले सगळे स्वामी भक्त आहेत, तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करून सबस्क्राईब करून कमेंटसुद्धा करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत, तोपर्यंत धन्यवाद.